नमस्कार, नेटिझन्स फाउंडेशनच्या या व्हिडिओ संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी नेटिझन्सबाबत कुठलाही व्हिडिओ तुमच्यासमोर शेअर न करता एका वेगळ्या उपक्रमाशी निगडीत असा व्हिडिओ शेअर करतोय. तो व्हिडिओ आहे मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळा इथल्या केंद्राचं लातूरमध्ये होत असलेलं एक उत्तम असं शिबिर किंवा एक संयोजन. आणि 50 वर्षापासून ते मनशक्ती केंद्र लोणावळा या ठिकाणी काम करतं आणि त्याचं पहिल्यांदाच लातूरमध्ये त्याचे कोर्सेस होत आहेत मुलांसाठी, पालकांसाठी, शिक्षकांसाठी, अधिकारी वर्गांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी, महिला, युवक, प्रौढ, ज्येष्ठ नागरिक, सगळे शाळा, कॉलेजेस, संस्था, संस्थाचालक या सगळ्यांनी खरं तर या उत्सवाला, या शिबिराला प्रतिसाद दिला पाहिजे. आपल्याला ज्या दैनंदिन समस्या असू शकतात, दैनंदिन आपले काही अडचणी असू शकतात किंवा आपण जे काम करतो त्याला आपल्याला कोणाकडनं तरी समर्थन हवं असतं की आपलं बरोबर आहे हेही कुणी सांगतं, त्यावेळेला सुद्धा आपल्याला पुढे थोडीशी समाधान मिळत असतं. आणि त्या दृष्टीने पाहायला गेलं तर यश शांतीसाठी न्यू वे या नावानं मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळा आणि भारत विकास परिषद याची लातूर शाखा या मुख्य शाखा यांच्या सहकार्यातनं एक हा उपक्रम लातूरमध्ये राबवला जातोय. 26 जुलै आणि 27 जुलैला, म्हणजे उद्याच्या शनिवारी आणि रविवारी असं त्याचं दिवसभराचं शेड्यूल आहे. आणि दिवसभरामध्ये वेगवेगळ्या गटासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम ते लोक राबवणार आहेत आणि हे सगळं निःशुल्क आहे, विनामूल्य आहे. नोंदणी आपण करू शकाल. तुम्हाला याच व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण असेल आणि तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये पण त्याचा QR असेल, त्याच्यावरती तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. आता आम्ही रिकमेंड करत आहोत, नेटिझन रिकमेंड करताय, याचा अर्थ असा की हे अतिशय दर्जेदार असा उपक्रम साजरा होतोय आणि त्यामुळं आमची इच्छा अशी आहे, नेटिझन्सची रिकमेंडेशन असं आहे की तुम्ही सुद्धा या व्हिडिओसाठी यायला हवं आहे. याच्यामध्ये नेमकं काय आहे आणि हे कुठं आहे? ओम लॉन्स, दिवाणजी मंगल कार्यालयाच्या शेजारी सावेवाडीमध्ये हे असणार आहे आणि सकाळी 9 ते रात्री 8 या वेळामध्ये तिथं वेगवेगळ्या ब्लॉक्समध्ये वेगवेगळे उपक्रम चालणार आहेत. असं समजूया की हा एक अशा प्रकारचा महोत्सवाचा आहे, अशा प्रकारचा मोठा उपक्रम लातूरमध्ये पहिल्यांदाच होतोय की ज्याच्यामध्ये सर्वसमावेशक घटक असे समाविष्ट केलेले आहेत. बघूयात आपण काय काय या ठिकाणी आपल्याला अटेंड करता येतं. बऱ्याचदा असं असतं ना की आपल्याला मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, मुलं अभ्यासालाच बसत नाही आहेत, मुलांचं मोबाईल ॲडिक्शन खूप झालेलं आहे, अशा अनेक कॉमन सगळ्या समस्या आहेत. मुलं घडवत असताना कशा प्रकारे आपण मुलांच्या समोर सोबत वागलं पाहिजे, ध्येय कसं निश्चित करायला पाहिजे, ध्येयपूर्तीची दिशा कशी असायला पाहिजे आणि हे सगळं पालक आणि विद्यार्थी या दोघांच्यासाठी असणार आहे. अधिकचा असा एक उपक्रम चांगला जो मलाही आवडला तो म्हणजे शिक्षकांसाठी सुद्धा शिक्षक सक्षमीकरण नावाचं एक त्याच्यामध्ये सेशन असणार आहे 26 जुलैला त्याच्या दुपारी 4 ते 5:30 या वेळामध्ये. त्याचबरोबर ताणातून मनशांतीकडे, आरोग्यपूर्ण जीवनाचा मार्ग, पालकत्वाची दिशा आणि अगदी जर आपण जनरली बोलायला गेलो तर गर्भसंस्कारासारखे विषय. आणि एक चांगला विषय एक वेगळा आहे जो मीही कधी ऐकला नाही, पण मग त्याच्यामध्ये बघा मत्सरघाताचे परिणाम आणि त्याच्यावरचे उपाय हे आजकाल सोसायटीजमध्ये हे जे आहे म्हणजे कसं पूर्वापार असतं ते की आपण अनेकदा मत्सरांनी स्वतःच स्वतःचं नुकसान करून घेत असतो, तर तो कसा टाळता येईल, त्याचा उपाय कसे करता येतील याच्याविषयीचं सेशन आहे. हे दोन सेशन अतिशय वेगळे आहेत आणि त्याच्याबद्दल लातूरमध्ये हे पहिल्यांदाच घडतं आहे, त्याच्यात तुम्ही अटेंड करायलाच हवं आहे. आता हे का करायचं, आपण ज्याला म्हणूयात की आरोग्य प्राप्तीसाठी काय मार्ग असू शकतात, वास्तूसाठी सुद्धा त्याच्यामध्ये काही त्यांनी विचार मांडलेला आहे, मनशांतीचा विचार मांडलेला आहे, यश प्राप्तीसाठी विचार मांडलेला आहे, शिक्षणासाठी आहे, पालकत्वासाठी, असे अनेक छोटे छोटे छोटेसे कॉर्नर्स त्या त्या ठिकाणी या 2 दिवसामध्ये आपल्या सगळ्यांना भेटणार आहेत. आपण शिक्षकासाठी आणि पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी काय आहे त्याच्याविषयी थोडंसं बघूयात की 26 जुलैला सकाळी 9 ते 10:30 म्हणजे शनिवार आहे, त्या दिवशीला 7वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यास यशाचे विज्ञान या नावानं एक सेमिनार असणार आहे, एक सेशन असणार आहे. अवघड विषय सोपा करण्यासाठीच्या काही युक्त्या, अभ्यास यशासाठी निश्चयाचं किती महत्त्व आहे, निश्चय म्हणजे नेमका कसा निश्चय करायचा असतो, ताणमुक्त अभ्यासाचं साठी तुम्ही कशा प्रकारे नियोजन करू शकाल, हे सकाळी 9 ते 10:30 या वेळामध्ये 26 जुलैला आपल्याला तिथं अटेंड करता येईल. मुलांना घडवताना पालकांसाठी खास करून वयोगट 1 ते 7 वयोगटातल्या मुलांच्या पालकांसाठी सकाळी 11 ते 12:30 या वेळामध्ये मुलांच्या हुशारीला वळण कसं लावायचं, वर्तनविषयक प्रश्न कसे सोडवायचे, मोबाईलपासून मुलामुलींना लांब कसं ठेवायचं, म्हणजे आज अगदी पहिली 1 ते 7 या वयोगटाच्या विद्यार्थ्यांचे सुद्धा मोबाईल हे छोटे छोटे व्हिडिओ बघण्यासाठी, कार्टून्स बघण्यासाठी, अगदी मी पाहतोय तर 6, 6 आणि 6 आणि 7 वर्ष वयोगटाच्या मुलांना आम्ही हाताळतो, तर त्यांना सुद्धा इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक सगळं माहिती आहे. तर हे थोडंसं भयंकर होणार आहे येणाऱ्या काळामध्ये आणि म्हणून पालकांनी, या वयोगटाच्या पालकांनी ते तिथं निश्चितच अटेंड करायला हवं आहे. 15 ते 21 वयोगटातल्या युवकांसाठी दिशा ध्येयपूर्तीची नावाचा दुपारी 2 ते 3:30 या वेळामध्ये सेमिनार आहे. तोही 15 ते 21 म्हणजे आताला तो वयोगट कसा आहे की फार क्रीम वयोगट आहे. लातूरसारख्या ठिकाणी तर 10वीचं बोर्ड, 10वीचा अभ्यास, 9वीचा अभ्यास, 9वीपासून ते डिग्रीपर्यंतच्या ह्या मुलांचा वयोगट आहे. तर त्यांचे आता समोर प्रश्न वेगळे आहेत. भले सोशल मीडियाबद्दलचे प्रश्न असतील, मोबाईलचे प्रश्न असतील, पण करिअर, भविष्य कशात आहे, सगळ्याच गोष्टीचं या ठिकाणी भेंडोळ झाल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे या मुलांना नेमक्या दिशा मिळत नाहीत की आपण आपल्या उपजीविकेच्या साधनापासून ते स्वप्नपूर्तीपर्यंतचा प्रवास हा कसा टप्प्याटप्प्याने करता येऊ शकतो आणि तो किती सहज होऊ शकतो, सोपा होऊ शकतो, याच्याविषयी चिंतन निश्चित होणार आहे. दिशा ध्येयपूर्तीची या युवकांसाठीच्या सेशनमध्ये दुपारी 2 ते 3:30 वाजता. आता त्याच दिवशी दुपारी 4 ते 5:30 वाजता शिक्षकांसाठी शिक्षक सक्षमीकरण नावाचं सेशन आहे आणि आपल्यापैकी बरेच जण शिक्षक आहेत आणि त्याच्यासाठी म्हणून तुम्ही शनिवारची शाळा संपवून, तुम्ही भलेही संस्थेला असाल, जिल्हा परिषदेला असाल, ती संपवून या ठिकाणी यायला मला वाटतं की निश्चितच तुम्हाला आवडेल. शिक्षकांचं व्यक्तिमत्व कसं असायला हवं आहे, कसं आहे आणि ते कसं असायला हवं आहे, विद्यार्थ्यांच्या घडण्यामध्ये शिक्षकांचं योगदान किती मौल्यवान आहे, बदलत्या काळामध्ये शिक्षकांची भूमिका कशी बदलणार आहे, याच्याविषयीचं चर्चासत्र त्या ठिकाणी आहे. दुपारी 4 ते 5:30 या वेळामध्ये मार्गदर्शक अतिशय उत्तम प्रकारे तुमच्याशी संवाद साधतात. सायंकाळी 6 ते 7:30 या वेळामध्ये 14 वर्षा वयाच्या सर्व लोकांना, मग ते विद्यार्थी असोत, पालक असोत, कोणी असोत, ज्येष्ठ नागरिक पण असोत, पण मत्सरघात आणि परिणाम व उपाय याच्याविषयी आपल्याशी बोललं जाणार आहे. हा 26 तारखेचा प्रोग्राम आहे. आता 27 तारखेला म्हणजे रविवारी सुद्धा असाच भरगच्च प्रोग्राम आहे. वेळा त्याच आहेत, सकाळी 9 पासून सुरू होणार आहे. पालकत्वाची दिशा नावाचा एक सेमिनार सकाळी होणार आहे, सकाळी जे 9 ते 10:30 वाजता आणि 8 ते 21 वयोगटातल्या मुलांच्या पालकांसाठी हा मोठा वयोगट आहे. म्हणजे आजकाल त्याला म्हणून क्रीम वयोगट आहे हा सगळा, आणि त्या पालकांच्या, त्या वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी हे सेमिनारनी सेशन असणार आहे, वर्ग असणार आहे, उद्बोधन वर्ग असणार आहे. मुलांचा हट्टीपणा आणि चंचलता कशी कमी करायची, खास करून 6 ते 14 वयोगटात किंवा 8 ते 14 वयोगटामध्ये शाळेमध्ये किंवा आपल्या अकॅडमीमध्ये जेव्हा मुलं येतात तेव्हा ही चंचलताच पालकांची खूप मोठी डोकेदुखी असते. एका जागेवर स्थिरच होत नाही, एका जागेवर बसून अभ्यासच तो करत नाही, 5 मिनिट बसतो की ब्रेक, 5 मिनिट बसतो की ब्रेक. हे जे अटेन्शन स्पॅम आहे आपला मुलांचा तो कमी झालेला आहे, त्याच्याविषयी चर्चा आहे. मुलांच्या सर्वांगीण विकासामध्ये पालकांचा सहभाग कितपत हवा आहे, कितपत नको आहे, याच्याविषयी चर्चा होणार आहे. मोबाईल आणि गेम्सपासून मुलांना परावृत्त कसं करता येईल याच्याविषयी चर्चा त्या ठिकाणी होणार आहे. सकाळी 11 ते 12:30 वाजताला आरोग्यपूर्ण जीवनाचा मार्ग हा 14 वर्ष वयोगटाच्या वरील सगळ्या लोकांसाठी असा उपयुक्त असा हा सेशन असणार आहे. मनाचा, भावनांचा आजाराशी काय संबंध आहे, डेफिनेटली नक्कीच की मनाचा आणि भावनांचा संबंध जवळपास 99% आजारांसोबत नक्की असतो. शरीरपेशी विज्ञानाची माहिती आहे, आरोग्य प्राप्तीचे सोपे मार्ग, सोपे उपाय काय त्याच्याविषयी बोललं जाणार आहे.
दुपारी 2 ते 3:30 या वेळामध्ये गर्भसंस्कार ह्याच्याविषयी तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे. म्हणजे आपलं बाळ गुणसंपन्न कसं होईल, अगदी आपण म्हणतो की पारंपरिकरित्या भारतीय परंपरेमध्ये गर्भसंस्काराला खूप महत्त्व दिलं आहे आणि तसंही तुमच्यापैकी जरूर या सेमिनारला ऐकायला येणाऱ्या लोकांना याचा फायदा नक्की होईल. अगदी संगीत, आहार, वाचन, विचार या सगळ्या गोष्टींचा परिपाक हा गर्भसंस्कारामध्ये निश्चितच आपण विचारात घ्यायला हवा असतो. दुपारी 4 ते 5:30 या वेळामध्ये ताणातून मनशांतीकडे 14 वर्षावरील सर्वांसाठी हा परत एकदा सेमिनार आहे, सेशन आहे. ताणाची कारणं काय, ताणमुक्तीचे उपाय काय आहेत, मनशांती कशी मिळवायला हवी आहे याच्याविषयीचा सेशन तिथं असणार आहे. आणि संध्याकाळी 6 ते 7:30 या वेळामध्ये मग सन्मान सत्कृत्याचा या सदरामध्ये, या टायटलमध्ये आपल्याला विशेष अतिथी भेटायला येणार आहेत. मान्यवरांचा आणि समाजामध्ये ज्या संस्थांनी चांगलं काम केलंय त्या लोकांचा सन्मान त्या ठिकाणी होणार आहे. सत्कृत्याचं जीवनाच्या यशामध्ये महत्त्व कसं असतं याच्याविषयी त्या ठिकाणी आपल्या सर्वांची समोर जो संवाद आहे तो घडणार आहे. तेव्हा ओव्हरऑल म्हणजे विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि समाजातील सर्व घटक, युवक, युवती सगळ्यांसाठी उद्याचा शनिवार आणि रविवार हा मला असं म्हणेन की तो ओम लॉन्स दिवाणजी मंगल कार्यालयाच्या शेजारी आहे, तिथे तो सुखकर असणार आहे, विचारप्रवर्तक असणार आहे आणि कदाचित काही जणांसाठी तो लाईफ चेंजर अशा प्रकारचा अनुभव असणार आहे. तेव्हा सगळ्यांनी यश शांतीसाठी न्यू वे या टायटलखाली, या शीर्षकाखाली या ठिकाणी घडणारे सगळे उपक्रम आहेत ते अटेंड करावेत. व्यक्ती, कुटुंब, समाज आणि राष्ट्र या सगळ्यांच्याच कल्याणासाठी, सबंध अखंड मानवाच्या कल्याणासाठी झटणारी ही मनशक्ती संस्था आहे. तेव्हा अगदी विनामूल्य आपण ज्याला म्हणू हे सगळं शिबिर किंवा हे सगळे सत्र, चर्चासत्र, उपक्रम असणार आहेत. तेव्हा लातूरकर म्हणून तुम्ही ही संधी दवडायला नको, मिस व्हायला नको. सगळ्यांनी शनिवार आणि रविवार या कामासाठी बुक ठेवा. भेटूयात.